कराड आणि त्याची गँग जेलमध्ये असली तरी खोक्यासारखे माजुरडे अजूनही उघडपणे दहशत माजवत आहेत. धसांचा कार्यकर्ता असलेला सतीश भोसले उर्फ खोक्यानं ढाकणे नावाच्या बापलेकाला मारहाण केली. हरिणाला पकडण्यासाठी शेतात जाळं का लावलं असा सवाल केल्यानं खोक्यानं बेदम मारहाण केली आहे. पाहूयात.
पैशाचा माज असलेला Suredh धसांचा कार्यकर्ता खोक्याभाई उर्फ सतीश भोसले. पैशांची बंडलं फेकणं आणि नोटा उडवण्याचा भलताच शौक या खोक्याला आहे. पण याचा कारनामा एवढ्यावरच थांबला नाही, तर बॅटनं आणि रॉडनं मारणं आणि दहशत निर्माण करणं असा वाल्मिक कराडच्या गँग सारखाच शौक या खोक्या उर्फ सतीश भोसलेला आहे. बीडच्या शिरूर तालुक्यात ढाकणे पिता पुत्रांना याने एवढं बेदम मारलं की मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला, तर वडिलांचे दात तुटले. आणि हे यासाठी कारण हरणाला पकडण्यात अडथळा आणला म्हणून. हरणाचं मटण खाण्याचा शौकीन असल्याचा खोक्यावर आरोप आहे. ढाकणेच्या शेतात हरिण पकडण्यासाठी खोक्यानं जाळं लावलं, पण जाळं का लावलं काढून टाका म्हणताच खोक्यानं दिलीप ढाकणेंना मारलं. दांड्यानं वार तोंडावर बसल्यामुळे दिलीप ढाकणे यांचे दात पडले आणि जबडाही फ्रॅक्चर झाला. तर वडिलांना वाचवण्यासाठी पुढे आलेला त्यांचा मुलगा महेश ढाकणे याचाही पाय फ्रॅक्चर होईपर्यंत त्याला मारलं.
ते लोक होते ते पारदेशी खोक्याचे भाऊ होते ते होते, म्हणजे त्यांनी जाळं लावलं होतं. तर जाळं मी म्हणलं आमच्या वावराकडे कशाला जाळं लावत होतो, हरण पकडलं तर शेवटी काय जण तो गुन्हाच आहे ना, त्याच्यामुळे मी म्हणलं जाळं इथून काढा तुम्ही, नाहीतर मी मोबाईल काढा म्हणून तुमचं शूटिंग करून घेईन मी. बाजा बाजा त्यांनी लोक हाणाची कान फाडा सुरुवात केली. मागचा आला की त्यांनी मागच्याने जास्त मारलं. एक कारपी गाडी होती आणि एक तसली दुसरी बारकी गाडी पांढरी. आणि त्यांनी गाड्या घेऊन आल्याच्या नंतर त्यांनी ते रोवाड वगैरे त्यांच्याकडे होते आणि मग त्यांनी जे हाणायची सुरुवात केली, आम्ही वाड्याच्या पलीकडे गेलो. वाड्याच्या पलीकडे गेल्याच्या नंतर एक लोखंडी दांडा होता, असं कुऱ्हाडीसारखा घाव घातला, मग बिनसूच पडलो मी.
ढाकणेंच्या सांगण्याप्रमाणे खोक्याने 2 जाळी लावली होती. ज्या जाळ्यामध्ये हरण अडकलं ते मारून खोक्यानं नेल्याचं महेश ढाकणे यांनी सांगितलं.
कुऱ्हाडीसारखं जे घाव त्यांनी काय केलं, वडिलाच्या माथ्यात टाकला होता, पण मी त्यावेळेस आराडलो. त्यावेळेस वडिलांनी असं मागं बघताच त्यांचं पूर्ण तोंडावर ते लागलं, त्यांचे पूर्ण दात निकामी झाले. आणि त्यावेळेस मला पण मारहाण करीत होते ते, पण त्यांना पाहून मी पण मला माझे पण हे झालं. त्यानंतर त्यांनी ते हरण मारून ते गाडीत घेऊन गेले.
खोक्या उर्फ सतीश भोसले हरणाची शिकार करत असेल तर किती गंभीर गुन्हा आहे हे वेगळं सांगायची गरज नाही, पण कायद्याची भीतीच बीड जिल्ह्यामध्ये शिल्लक नसल्याचं खोक्याच्या दहशतीमधून दिसतं. आधीचा बॅटनं मारहाण करतानाचा खोक्याचा व्हिडिओ समोर आला होता. अमानुषपणे कैलास वाघ यांना सतीश भोसलेनं मारहाण केली.
त्यांच्या मशीनवर मी कामाला होतो. त्यांनी मला इथून उचलून नेलं आणि डबल त्यांनी अशी मारहाण केली की मला भोंगळ करून मारलं त्यांनी. आगोळ ठिकाणी भोळ टाकला, पुन्हा डबल पेट्रोल टाकलं. बघ एवढी मारहाण करून माझी संपूर्ण केस पडले. पाय मोडला होता ना, माझं ऑपरेशन होईल ना, मी ऑपरेशन करेल ना देऊळगाव राजा बालाजीमध्ये. तो व्हिडिओ आपल्याला काही माहीत नाही कोण व्हायरल केला, काय केलं. त्यांनी ते शाळामध्ये मला इतकं मारलं की मला अंडरपॅन्टसुद्धा नव्हती आणि केस उपटून घेतले. सगळं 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 टोटल म्हणजे त्यांनी माझं शरीर सगळं खाऊन घेतलं होतं.
खोक्या हा धसांचा कार्यकर्ता आहे. धसांनी सुद्धा ते मान्य केलं. त्यावरून आता तृप्ती देसाईंनी धसही आकाश निघाले. धनंजय मुंडेंचं वर्चस्व संपवून आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी धसांची लढाई होती असा हल्लाबोल तृप्ती देसाईंनी केलाय.
Suredh Dhas पण आता आकाच निघालेले आहेत, कारण त्यांचेही कार्यकर्ते जे आहेत ते क्रूर कृत्य करताना दिसत आहेत. त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे. धनंजय मुंडे जे आहेत त्यांचं वर्चस्व संपवून आपलं वर्चस्व कसं वाढवता येईल यासाठी त्यांची लढाई होती. बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी कमी व्हावी याच्यासाठी त्यांची अजिबातच लढाई नव्हती. तिथं जर अशा टोळ्या असतील तर जो कोणी आका असेल त्या सगळ्यांवर कारवाई होणं गरजेचं आहे.
पैसा आणि त्यातून दहशत हाच खोक्याचा धंदा आहे हे त्याच्या व्हायरल व्हिडिओमधून लक्षात येतं. याआधीच्या व्हिडिओमध्ये खोक्याला पैशांची बंडलं कारच्या डॅशबोर्डच्या दिशेनं फेकत असल्याचं पाहिलं. कारच्या बोनेटवर उभं राहून नोटा भिरकावताना सुद्धा खोक्या दिसला. आता आणखी एक व्हिडिओ अंजली दमानिया यांनी ट्विट केलाय, ज्यामध्ये खोक्यासमोर 500 आणि 100च्या नोटांची बंडल असून तो अक्षरशः समोरच्या दिशेनं ते फेकतोय आणि तिथलाच त्याचा सहकारी खोक्यावर नोटा भिरकावतोय.
माझ्याकडे आता काही एक दोन नाही तर 11-12 व्हिडिओज आहेत या सतीश भोसलेचे. या सतीश भोसलेवर 6 FIR आहेत आणि अतिशय गंभीर गुन्हे आहेत. हे इंटरेस्टवर पैसे देण्याचं आहे. तो 10% वगैरे अशा अब्सर्ड रेट्सनी तो पैसे देतो लोकांना. मला असं वाटतंय सुरेश धसांना सुद्धा आता हे सगळं थांबवण्याची गरज आहे.
वाल्मिक कराड आणि त्याच्या गँगची दहशत समोर आली, पण आता धसांचाच कार्यकर्ता असलेल्या खोक्याची दहशतही काही कमी नाही.
मोठ्या केसेस आहेत. एखाद्या लेकरा बाळा असेल, अजून केस झाल्या माझ्यावर काही फरक पडत नाही. एवढीच वॉर्निंग आहे तुम्हाला. जय हिंद, जय MAHARASHTRA.
बिनदिक्कतपणे मारलं जातं आणि पैसे उडवले जात आहेत. मारहाणीच्या 2 प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, पण अद्याप खोक्याला बेड्या ठोकण्यात आलेल्या नाहीत.